बालविवाह मुक्त भारत या विषयावर पथनाट्य सादर. महात्मा फुले एम एस डब्ल्यू महाविद्यालय तळोदाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली यांच्याकडून बालविवाह मुक्त भारत अभियान अंतर्गत बालविवाह मुक्त भारतसाठी शंभर दिवसीय जनजागृती मोहिमेअंतर्गत अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती तळोदा तथा दिवाणी न्यायाधीश तळोदा दिनेश डी माने यांच्या आदेशान्वये महात्मा फुले एम एस डब्ल्यू महाविद्यालय तळोदा येथील एकूण चौदा विद्यार्थी विद्यार्थिनींनी बसस्थानक तळोदा येथे बालविवाहामुळे समाजावर तसेच बालक बालिकेच्या मनावर व शरीरावर होणारे विपरीत परिणाम याबाबत पथनाट्याद्वारे जनजागृती केली. तसेच अठरा वर्षाखालील मुलीचे व एकवीस वर्षाखालील मुलाचा विवाह हा बालविवाह आहे. अशा विवाहाचे आयोजन करणे, असा विवाह घडवून आणणे किंवा त्यात सहभागी होणे हा बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत दंडनीय अपराध आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. सदर पथनाट्य सादरीकरणात विद्यार्थ्यांना प्राध्यापक प्रमोद एच जाधव यांचे अमूल्य मार्गदर्शन प्राप्त झाले. तसेच तालुका विधी सेवा समिती तळोदा येथील दीपक ए चौधरी, कनिष्ठ लिपिक यांनी संयोजक म्हणून काम पाहिले. Bedhadak Mi Marathi News, Sumit Girase, Shahada.